कूष्मांडा देवीकडे आहे आपल्या लो AMHचं Solution. कूष्मांडा देवी जी कुसुमाप्रमाणे कोमल आहे आणि जिने ब्रह्मांडाची निर्मिती केली आहे, तिच्या चेहऱ्यावर सतत एक स्मित हास्य असतं. म्हणजेच ही देवी आपल्याला सांगते, जर आपल्याला नवनिर्मिती करायची असेल तर आपल्या मनात आनंद आणि चेहरा प्रसन्न असणं गरजेचं आहे. म्हणूनच जेव्हा आपण जेवण करताना प्रसन्न असतो तेव्हा आपण केलेली साधे वरण भात सुद्धा काही कमाल रुचकर लागते. पण जेव्हा आपला मूड खराब असतो तेव्हा काही करायची काय, खायची सुद्धा इच्छा होत नाही. हाच इम्पॅक्ट होतो आपल्या AMH लेव्हलवर. जर काही कारणास्तव आपली चिडचिड होत असेल, आपण रागराग करत असू, सगळ्या गोष्टीला कंटाळले असू, तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या एग प्रोडक्शनवर होतो. जर तुमचे एग रप्चर होत नसतील, तुमची AMH level कमी झालेली असेल, तर बाकी उपचारांसोबत बेस्ट सोल्युशन म्हणजे ज्या गोष्टीतून तुम्हाला आनंद मिळतो ती गोष्ट करणं. मग कोणाला फिरून आनंद मिळत असेल, कोणाला व्हिडिओज बनवून आनंद मिळत असेल, कोणाला जेवण करून आनंद मिळत असेल. सो ज्या क्रिएटिव्ह गोष्टी करून तुम्हाला आनंद मिळतो, तुम्हाला ती गोष्ट तुमच्या रुटीनमध्ये ॲड करायची आहे, जेणेकरून तुमची एग क्वालिटी इम्प्रूव्ह होईल, तुमचे egg time to time rupture होतील. आणि ह्याची सुरुवात तुम्ही या तीन पॉवरफुल अफर्मेशननी करू शकता. म्हणजे स्वतःला रोज सकाळी आणि रात्री झोपताना म्हणायचंय, मी आनंदी आहे, मी प्रसन्न आहे, माझं शरीर आणि माझं मन नवनिर्मितीसाठी नेहमी तयार आहे. जर तुम्ही ही टिप फॉलो करणार असाल तर आत्ता कमेंट बॉक्समध्ये K for Kushmanda mention करा.